तालुक्यामध्ये सतत 4 दिवसापासून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस पडत आहे. अतिवृष्टी झाली, कितीतरी घराचे पडझड झाले, शेतीचे नुकसान झाले. आणि दुसरी मोठी गोष्ट म्हणजे रेणापूरचे दोन युवक शेताकडे जात असताना ते सुद्धा प्रकल्पामध्ये वाहून गेले आणि अत्यंत दुःखद घटना या ठिकाणी घडली. संपूर्ण प्रशासन येऊन गेले. आता राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर विश्वंभर पवार हे रेणापूर येथे आले. त्यांनी ओव्हरफुल जे पाणी होते त्या नदीला भेट दिली, ते पाहिले, गावकऱ्याशी या ठिकाणी त्यांनी चर्चा केली. तर अत्यंत दुःखद अशी घटना घडली. त्या संदर्भात आपण प्रशासनाला काही बोलले काय?
खऱ्या अर्थानं अतिशय 3 दिवसापासून खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस चालू आहे. त्या अनुषंगानं आज दुपारी 1:30 वाजता जी घटना की या गावचे दोन युवक यश भगत आणि श्रीनिवास मुळेकर हे दोन युवकांचा दुर्दैवी शेताकडे जात असताना पाण्यात दुर्दैवी अंत म्हणजे वाहून गेले. हे समजताच मला आमचे राष्ट्रवादीचे विद्यार्थीचे अध्यक्ष योगेश पाटील यांनी सांगितले की त्या सांगितल्याबरोबर मी दुसऱ्या मिनिटाला कलेक्टर साहेबांना संपूर्ण कल्पना दिली. कलेक्टर असतील, SDO साहेब असतील, PI यांना सगळ्यांना प्रशासनाला सांगितलं की आणि NDRFला टीमला देखील सांगण्यास सांगितलं होतं. पण आज नांदेड जिल्ह्यामध्ये नाही, मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी अशीच परिस्थिती आहे. NDRFची टीम देगलूरला गेलेली आहे. असंच आता या ठिकाणी तलाठी साहेब आणि मंडळ अधिकारी साहेब या ठिकाणी आहेत, त्याच्यामुळं थोडं उशीर झालेला आहे. अजून म्हैशाहून काही लोक भोई समाजाचे देखील इथं पाहणी करण्यासाठी आलेले होते. या गावाने पूर्ण तालुका नाही, नांदेड जिल्हा संपूर्ण स्तब्ध झालेला आहे. अतिशय 21 वर्ष म्हणजे नाही, अतिशय हाताला आलेले युवक जे की प्रामाणिकपणाने शेतीचं काम करण्यासाठी जात होते, अतिशय दुर्दैवी घटना झाली. या घटनेच्या सांत्वनपर आम्ही या ठिकाणी भेटून पाहणी केली व गावातील मंडळीशी देखील आम्ही चर्चा करून त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी झालो. आणि या प्रसंगी मी आपल्या माध्यमातून सांगतो की नदीत आले 2 दिवस अजून पाणी सांगितलेलं आहे, त्यामुळे आपण कोणीही नदीच्या बाजूला बाजूला असे सतर्क राहणं ही आपली जबाबदारी समजून आणि राहावं हेच आपल्या माध्यमातून सांगतो.
हे दोन युवक पाण्यामधून वाहून गेले, त्यांच्या शासनाकडून मदत भेटली पाहिजे, त्यांना त्यांच्या घरच्या लोकांना काहीतरी आधार भेटला पाहिजे. त्या संदर्भात आपण काय करणार?
तर शासनाच्या वतीनं आपत्कालीन परिस्थितीमध्ये जी शासनाची योग्य जी पद्धत मिळणार आहे ते तर मिळणारच. मी पालकमंत्री महोदय यांच्याशी देखील 1:30 वाजता 1:45 वाजता मी त्यांच्याशी देखील संपर्क साधला आहे, दादाला देखील मेसेज केला आहे. जे नियमाप्रमाणे आहे ते तर भेटणारच आहे, पण ही अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे, त्यांच्या दुःखात आम्ही सहभागी.
आनंद पाटील या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सचिव आहे. आनंद पाटील, आपण या प्रसंगी काय म्हणता?
आज या ठिकाणी अत्यंत दुर्दैवी घटना, दोन नवयुवक या ठिकाणी शेताकडे जात असताना या सतत 4 दिवसाच्या पावसामुळे, एका मोठा पाऊस झाल्यामुळे एक नदीवाल्याचा नाले तुडुंब भरल्यामुळे कुठेतरी दोन युवक आपले वाहून गेले. हे बातमी कळाली आणि एक अत्यंत दुर्दैवी घटना आहे. या ठिकाणी खरंच आमचे जिल्हाध्यक्ष विश्वनाथ पवार साहेब यांनी प्रशासकीय सर्वांना कल्पना दिली आणि या ठिकाणी आम्ही घटनास्थळी भेट दिली. आता बाकी पुढचं प्रोसेस या ठिकाणी मंडळ अधिकारी आहेत, तहसीलदार साहेब भेट देऊन गेली. पण आता एक ग्रामस्थांना एक अत्यंत हळहळ कळकळीची व्यक्त केली. या ठिकाणी पूर्णपणे परिस्थिती या ठिकाणी ग्रामस्थांना सांगतील.
गावातले दोन तरुण युवक अतिशय पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. दोघांचे शिक्षण फर्स्ट इयरला होते. दोघं शेताकडे जाताना पाण्यात नदीमध्ये बुडून मृत्यू झालेला आहे.
त्यांची आर्थिक परिस्थिती कशी आहे?
आर्थिक परिस्थिती बिकट आहे. दोघांना एकांना एकच मुलगा आहे त्यांच्या.
अरे.
हां, बहीण नाही, भाऊ नाही. त्यांना एक बहीण आहे यशला, यश भगतला.
धन्यवाद. रेणापूरचा शेतकरी या ठिकाणी ते सुधा प्रकल्पाचं जे पाणी, ओव्हर पाणी येतं, जो वाघू नदीला जाऊन मिळते, ते रेणापूर या गावातून ते जाते. त्यांना आता ते पोहून इकडे या ठिकाणी आले. काका, तुम्हाला काय म्हणायचं? म्हणा त्याच्यात.
काय? रस्ता पाहिजे, होय, रस्ता पाहिजे. तिकडे शेती आहे, वळाच्या पलीकडे शेती आहे, जाणं येणं करावंच लागते हो मग.
कसं येतात?
मग तुम्ही
पोहूनच असंच असंच पोहून येतात.
पलीकडे जायला काही साधन नाही?
काहीच नाही साधन.
शेती पूर्ण तुमची तिकडे आहे?
पुरी पुरी पुरी.
नाही, नाही, गावातले सगळेच लोक पोहून येतात?
पोहूनच यावं लागते.
दुसरा इलाजच नाही.
इलाजच नाही.
त्याच्यामुळेच आता जे दोन इलाज आहे झाले ते अशा शेताकडे जातानाच याच्या कारणामुळे दोन घटना आतापर्यंत, याच्या पूर्वी देखील, किती वर्षापूर्वी झाली काका?
दोन घटना झाल्या. आता 20 वर्षाखाली.
20 वर्षाखाली देखील असंच पुरामध्ये वाहून गेले. आज देखील दोन घटना वाहून गेली. हे जर वेळीच जर झाली असती तर ही घटना टळली असती.
मग त्याच्यासाठी काका आपल्याला काय करावं लागेल? प्रशासनाला काय करावं लागेल?
करावं लागते, पूल करायला पाहिजे.
फुल
फुल मंजुरी झाला ना मंजूर.
पुलाचं काम लवकर
लवकर करायचं एवढं.
किती वेळ झालं?
त्यांच्याकडे सांगून 15 वर्ष झालं त्यांच्याकडे.
नाही नाही, काम चालू आहे का?
15 ते 20 वर्ष झाले त्याला. दररोज काम जोरात चालू आहे.
आता खोदकाम, पावसाळ्यामध्ये खोदकाम झालंय इलेक्शनच्या पुढे पुढे.
इलेक्शनच्या पुढे.
अनेक वर्षापासून रेणापूरचे इकडले जे शेतकरी आहेत, त्या सगळ्या शेतकऱ्यांना पावसाळ्यात असंच पोहून जावं लागते, पोहून यावं लागते. शासनानं आतापर्यंत आले, इथून मतदारसंघातून मंत्री संत्री होऊन गेले, पण एकही रस्ता दिला नाहीत, पूल दिले नाहीत. अनेक वर्षापासून दूधवाल्याची अवस्था अशीच आहे, शेतकऱ्यांची अशीच आहे. याच्या पहिले एक तरुण गेला होता शेताकडे जाते वाहून, आता दोघं जण गेले.
याच्यानंतर तरी अशी घटना होऊ नये म्हणून शासनाने पूल द्यायला पाहिजे, रस्ता द्यायला पाहिजे, एवढंच म्हणणं आहे आमचं.
काम लवकरात लवकर हो अशी इच्छा आहे आमची या पुलाची.
जिंके साहेब, किती वाजताची घटना आहे?
2:30-3.
तुमच्या समोर मुलं गेले?
1:30 वाजता, 1:30 वाजता इथून गेले.
1:30 वाजता
इथून गेले.
शेतापडी अडकले होते काय?
तेच फोन आल्यानंतर वाट बघत थांबले होते.
तुमच्या डोळ्यासमोर गेला का?
डोळ्यासमोर गेला.
वाहून जाताना बघितलं, म्हणजे एका तासानंतर तिथं
हो.
कोळगाव आता.
तरी याने कपडे काढून उडी मारला, सापडला नाही.
मारलो मात्र सापडला नाही.
तेव्हा जिवंत होते?
नाही, जिवंत कुठला आता? मृतदेह तरी हाताला लागला नाही समजा.
हा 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 हा.
आता याच्या हातात मोबाईल, कपडे, म्हणजे आता तसं कसं उडी मारायची आता डायरेक्ट?
काळजी
नाही नाही, असं फोन आला ना होळाच्या कडला असं थांबल्या बा, असं यायला
यालंय, यालंय म्हणलं. असं जरा हुसळलं.
तिकडून गेले कशी हात काय नाही, मग माणसं आलीत म्हणले काही थांबल्या त्या होळाच्या कटला त्यालाच बघत.
इथं गावामध्ये अनाउन्समेंट केलेत ना, अनाउन्समेंट केल्याने ना ढोरं सोडायचं होळाला जाऊन थांबले.
होळाला जाऊन
काही लोक कोळगाव फिरगाव चक्र रस्ते याला होळाला
होळाला.
5-50 जण त्या बंधाऱ्यावर थांबलेत कोळगाव.
शासनाची
थांबा तुम्ही बोललो.
मंदिरापासून.
हा.
पाणी कमी
एवढे उन्हाळ्याचे काम
दरवर्षी दरवर्षी तेच बोंब आहे. तरी आता लोक सावध होऊन आता
काहीतरी धान बांधून त्या झाडाला या झाडाला.
आपल्या हातात काही आहे.
नमस्कार, मी दिनेश मुधोळकर, PRAVAKTA NEWS LIVE मध्ये आपलं स्वागत.